परभणी शहरातील सर्वात जुनी वस्ती म्हणून ओळखला जाणारा परिसर म्हणजे गुलशनबाग या परिसरामध्ये यशवंत महाविद्यालया शेजारी जागा आहे या जागेवर नागोबाची मूर्ती ठेवण्यात आली सदरी प्रकरण हे न्यायालयात सुरू असून या प्रकरणी अनेक हेरिंगही झाले आहेत परंतु दिनांक सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी येथील पुजारी व काही राजकीय नेते मंडळी या ठिकाणी येऊन तारफिनिशिंग करण्यास सुरुवात केली या ठिकाणी असलेले नागरिक तसेच हे प्रकरण हाताळणारे वकील अॅडव्होकेट इम्तियाज खान यांनी सविस्तर चर्चा करूनही काम थांबविण्यात आले नाही मागील अनेक वर्षापासून सदरील प्रकरण प्रलंबित असून याबाबत जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये अनेक बैठका घेण्यात आल्या आहेत परंतु त्यावर अद्यापपर्यंत काहीच तोडगा निघाला नाही या प्रकरणी मुस्लिम समाजाने जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांची भेट घेऊन सखोल चर्चा करून महानगरपालिका आयुक्त जाधव यांची भूमिका संशयास्पद असल्याचे सांगितले अडगड इम्तियाज खान म्हणाले की आयुक्तावर कारवाई करण्यात यावी सद्रील वाद हा न्यायालयात चालू असताना आयुक्तांनी परवानगी दिलीच कशी त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी कायदा व सुव्यवस्था बिघडवण्याचे काम आयुक्त यांनी केले आहे असाही आरोप खान यांनी केला आहे दाखवतो आम्ही लहानपणापासून वाचतो पंचेचाळीस वर्ष झाला पोलीस प्रोटेक्शन हटलेला नाही आणि त्यांनी त्याच्यामध्ये टेम्पल टाकून दिला म्हणजे राजकीय दबावाखाली तुम्ही काय करता जर आता मी बीजेपीचा लेबल लावला तर माझे काम होणार टेम्पलचा मस्ट यू होणार एम होणार हे आहे का तुमचा दाची द्वेष तुम्ही उच्च पदस्थ अधिकारी आहे तुम्ही जबाबदारीवर बसलेले कमिशनर आहे तुम्हाला सांगतोय आणि तुम्ही जर कायदा सुव्यवस्था शहराची खराब करण्याच्या प्रयत्नात असाल तर तुम्ही जबाबदार राहताल याचे काय नाही आमच्या मुसलमानांना आदत पडलेली आमच्यावर केसेस होतील आमचा काय जाणार नाही जाणार तुमचा तुम्ही सनदी अधिकारी आहात आणि अशा प्रकारची जर तुम्ही तुम्ही अंमला पाठवल्याची काय गरज होती तिथे तुम्ही आज तुमचा सगळे स्टाफ हजर होता शहरात एवढी गणिश झालेले आहे ते काम का केले नाही तुम्ही ते काम करतात सुट्टीच्या दिवशी प्रोटेक्शन देतात तुम्ही त्यांना आणि सब डिव्हिजनल मॅजिस्ट्रेट साहेबांचा जर बघितलं तुम्ही पंधरा मिनिटांना या आपण साहेबाला बोलू आपण असं दाखवायलो साहेब प्रकरण प्रलंबित आहे न्यायप्रविष्ट आहे आणि याच्यापेक्षा कायदा मोठा हो आहे माणूस मोठा हो नाही हेही मी त्यांना सांगितलं साहेब जर आम्ही चुकीचे असेल तुम्ही कमिशनर बोलवा बांधकामाची परवानगी बघा जर बांधकामाची परवानगी आम्ही इथून निघून जातो आणि तुमचं तुम्ही काम करा आणि जर तुम्हाला कामाला मदत लागत तर आम्ही मदत करू आम्ही कुठे नकार दिला तीन वर्षापासून पर तर माझं एवढंच म्हणणं आहे की यामध्ये गैरकायदेशीर अतिक्रमणाला प्रोटेक्ट करण्यासाठी या आयुक्त साहेबांनी मदत के केलेली आहे याच्या विरुद्ध कायदेशीर मार्गाने जे कारवाई करायची ती आम्ही करू परंतु डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट या नात्याने आपण डिव्हिजनल मॅजिस्ट्रेट जे भग्याची भूमिका घेत होते समोर म्हणायलो साहेबांच्या माझा साहेबांचा परिचय नाही भग्याची भूमिका घेत होते गाडीमध्ये बसून जसा सरकार म्हणते ना चौकशी लावून नंतर बघू समेत्या नेमू या तुम्ही बैठक करू हे कायद्याची प्रणाली आहे लोकशाहीची प्रक्रिया आहे परंतु तुम्ही एखाद्या गैरकायदेशीर कृत्याला पाठराखण करत असाल तर समाजात असंतोष निर्माण होणार उद्रेक निर्माण होणार आणि त्या उद्रेकाला साहेब हे पोलीस पण थांबू शकत नाही आज वाले कदम साहेब होते पी आय साहेब आम्ही बोलत बसतो तिथे साहेबांनी समजवला आम्ही साहेबांशी चर्चा झाली चर्चेने मार्ग सुटतो परंतु चर्चा करण्यास तयार नाही सगळा फौज फटा घेऊन तिथे उपस्थित झाला सर आता हे फौज फटा कोणाच्या याच्यावर आला कमिशनर साहेबांनी कसे आदेश देऊन पाठवले त्या प्रोटेक्शन डी एम साहेबांना कोण दिला निर्देश आपण दिले का की सर त्यांना निर्देश त्या स्पॉट वर जा एवढा गंभीर प्रकरण आहे दू शिवाडे साहेब सब डिव्हिजनल ऑफिसर यांनी हाताळलेला आहे सर सगळं प्रकरण झाला आपण शांतता कायम ठेवली आणि आजही आम्ही आपल्या दरबार देशासाठी चालू की लोहिक शाही ही हत्या व्हायची त्या प्रकारामध्ये गंभीरतेने लक्ष घालून असंतोषाचे वातावरण निर्माण होणार शहरात कायदा सुव्यस्थेचा प्रश्न निर्माण होणार आहे त्यामुळे माझी विनंती आहे सन्मान साहेबाला की या कमिशनर साहेबाला जे म्युन्सिपल कमिशनरच्या एका चुकीमुळे एवढा उद्रेक शहरात झाला आता सगळ्यांना आपल्याला सुट्टीच्या दिवशी घेऊन बसावा लागला कायदा सुव्यस्थेचा आणि मुख्य गोष्ट म्हणजे प्रत्येक वेळेस अनुचित प्रकार हाताळण्याचा आणि त्याच्यामध्ये कोणताही प्रकार घडू नये अनुचित प्रकाराला आळा घालण्याचं काम आमच्या समाजाला केलेलं आहे आम्ही केलं तसं आम्ही बोललो संवाद साधला पीआयशी बोलणं झालं पी आय साहेबांनी बोलल बघा प्रवृत्ती बघा आता एवढे एवढे मोठे अधिकारी बसलेले आहेत आणि त्यांची प्रवृत्ती बघा केवढं अर्जंट काम आला त्याला मुख्यमंत्र्यांचा फोन आला आणि मुख्यमंत्र्यांचा फोनही आला तर एवढ्यापेक्षा मोठा विषय काय असेल साहेब शहर जणाला लोकांची मनात जळाली तुम्हाला त्याची सिरियसनेस पाठवण्यात गेली तर माझं एवढंच म्हणणं आहे साहेब तुम्ही डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट आहे लोकशाहीची हत्या इकडे झालेली आहे एक गैरकायदेशीर कायदेशीर करण्याचा प्रयत्न घडीला करण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये पोलिसांचा वापर करण्यात आला त्यामध्ये महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचा वापर करण्यात आला आणि स्वतः डिव्हिजनल मॅजिस्ट्रेट आणि तालुका मॅजिस्ट्रेट त्या घटनामुळे त्या हत्येचे साक्षीदार आहेत